हे बघा इथे झालेला 77, 77ला 76, 77 म्हणजे 71 to 80पर्यंत डिस्प्ले चालू होतो. तर मित्रांनो इथे दुकानात खायचं बघा किती घेतलंय. आणि आता ही लोक गेलेत पुढे, तेजस आणि देवेंद्र गेलेत आणि गावट्या आणि तुषार परत मागे गेलेत काहीतरी वडापाव वगैरे. नाही रिटर्न नाही येत आहेत ते लोक. तो बोलतो मी जाताना एकटा गाडी घेऊन जाईन पाहिजे तर मग, कारण तो मागे बसला तर पुढचा टायर एवढा दबाव नाही येणार, पुढचा पूर्ण टायर दबला ना तो. या साईडला मित्रांनो वडापाव घेऊन आले ती लोक आणि तो बघा तिकडे उडी मारायला गेलाय. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडून घ्या पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज एक अशी नवीन भटकंती काढले, अचानक काढले ती पण रँडमली. आणि आज आपल्यासोबत बघा कोण कोण आहेत, 1 2 3 आपल्यासोबत आज 3 गाड्या असणार आहेत. या तेजस आहे, देवराम वगैरे आहे, तुषार वगैरे आहेत. तर आज आपली बाईक राईड होणार आहे आणि कुठे जाणार आहे अजून कोणाला माहीत नाही, फक्त तेजसला माहिती आहे. तर आज आपण हेल्मेट वगैरे घेतलं तर हेल्मेटला माउंट करणार आहे कॅमेरा, तर आपला बाईक राईड पण होणार आहे आणि फिरणं पण होणार आहे. तर बघूया व्हिडिओ कसा होतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला निघूया. तर मित्रांनो प्रवास चालू झाला आहे आपला नालासोपारावरून आणि व्हिडिओ काय घरून चालू नव्हता केला कारण घरचे सगळे झोपले होते. तेजस बोलला अचानक रँडमली ट्रिप काढायची आहे, तर तसंच निघालो आहे. आणि इथं प्रॉब्लेम म्हणजे असं झालं आहे की गाडीचा डिस्प्ले बंद झाला आहे आणि पेट्रोल किती आहे गाडी ते पण नाही माहिती आहे, प्लस हॉर्न पण बंद झालं आहे. उंदरानं पाक गाडीची वाट लावून टाकले. आणि ते रोडची अवस्था बघा काय झालं, एकदम एकदम मोठे मोठे खड्डे पडले. तर आता हायवेपर्यंत आपल्याला असेच खड्डे सांभाळत जावं लागणार आहे, कारण की जर उंदरानं अजून जर वायरी चाचरल्या असतील तर मग गाडी कुठे पण मध्येच बंद झाली तर मग वाट लागेल, तर ते तिला पण सांभाळायला लागणार आहे. बाकीचे राहिलेत मागेच, अजून अजून काय आले नाहीत पुढे. तर बघूया तेजस कुठे घेऊन चाललाय. तेजस बोललाय नक्की सकाळ सकाळी की चला तुम्हाला एक जागा दाखवतो, आता कोणत्या जागेवर घेऊन चाललोय बघूया. आणि शपथ खड्डा. मित्रांनो 4 दिवस झालं वातावरण एवढं क्लिअर होतं, ऊन पडलं होतं आणि आज माहित नाही काय तर आम्ही फिरायला चाललोय आणि ढग बघा कसे ढग भरून आलेत. मगाशी थोड्या वेळापूर्वी पाऊस पण येऊन गेला आणि बहुतेक पोरांना असं वाटतं की राईडला गेल्यावरती पाऊस पाहिजे आणि आम्हाला असं पाहिजे की पाऊस नको. जर पाऊस आला ना तर घरी जाम शिव्या खाणार आहे, कारण की घरी सांगितलं नाही आहे की कुठे चाललोय आम्ही. सरळ सगळे झोपले होते तसेच आम्ही निघालोय आणि राईड चालू केले.
तर हायवे आलेला आहे मित्रांनो ह्या साईडला. आता बघा, कदाचित देवराम इथे पेट्रोल टाकायला जाईल, कारण की बहुतेक इथेच पेट्रोल टाकतो तो दर टायमाला, तर माहिती नाही. नाही नाही ओ काका थांबा, आई शपथ. इथे मित्रांनो खरं सांगू, इथे इंडिकेटर पण नाही चालत आहे. जाम मोठा सीन होणार आहे. इंडिकेटर बंद झाले, हॉर्न बंद झालाय, काहीच नाही झालं, तर डिस्प्ले तर पूर्ण बंद झालाय आणि आपण हायवेला गाडी चालवतोय. हा गाडी धुतली पण नाही माहितीये, तशीच काढली आणि घेऊन आलो आज. तर इकडे मित्रांनो तेजस पण एक ब्लॉग बनवतोय आज पहिल्यांदा. तर पहिला ब्लॉग असणार आहे आणि जर त्याने यूट्यूबला वगैरे टाकला ना तर मी नक्की इथे लिंक देईन, तर तुम्ही जाऊन नक्की बघा तिथे. <laughs> तर आता इथं वसईच्या इथे आलोय, म्हणजे हा कोणता नाका बोलतात त्याला, शृंगारेश्वर नाही, सॉरी सॉरी आठवत नाही आता, पण नालासोपाराचा पुढचा फाटा आहे आणि तिथून पुढे आलोय थोडं. आता इथून डायरेक्ट आपण जाऊया पालघर साईडला. तर तेजसचा ब्लॉग झाला आहे, <laughs> थोडी थोडी माहिती सांगतोय. आत्ताच डिसाईड झालंय, मॅपवरती लोकेशन नाही आहे आणि कोणालाच माहिती नाही की लोकेशन कुठे आहे. देवेंद्र गेलाय पुढे, मध्ये तेजस आहे, पाठी तुषार आहे आणि त्याच्या मागे मी गप आपली चाललो इकडे, कारण की लोकेशनच नाही माहिती कोणाला, तर जाणार कसं. फक्त तेजसला एकट्याला माहिती आहे की कुठे जायचं आहे. आता तो बोलतोय की टोल नाक्याच्या मागचा ब्रिज आहे तो, तिथे खालती उतरायचं टोल नाक्याच्या मागचा. आता बघूया टोल नाक्याच्या मागे किती सारे ब्रिज येतात, आता कोणता ब्रिज उतरायचा आहे ते पण नाही माहिती आहे. तर तेजसच्याच मागे जाऊया. आणि इकडे तेजसचा ब्लॉग चालू आहे, गावठ्याला बसवलाय मागे कॅमेरा घेऊन, आणि बघूया आज त्याचा पहिला ब्लॉग असणार आहे, तर कसा होतोय काय होतोय तो. ऑफ चांगला होणार, आपण बनवू कसा तरी, तुटका मुटका का होणार पण मित्रांनो बनवू आपण, काय ना काहीतरी करू. विरार आलं विरार. आता मित्रांनो विरारचा ब्रिज चढला की डायरेक्ट आपण पुढे जाऊया. आता इथून नाही बोललं तरी 10 किलोमीटरच्या आतमध्येच असेल कदाचित टोल नाका, कारण की लांब नाही, विरारपासून जवळ आहे आणि इथून जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं लागतात फक्त जायला. तर आता बघूया इथून किती. आणि रोड पण आता मित्रांनो सिमेंटचे झालेत ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही गाडी चालवायला. नाही तर पहिला सिमेंटचा डांबर रोड होता ना, तो एवढे खड्डे पडले होते ना ह्या रोडला की इथून गाडी चालवताना पण ना भीती वाटायची. पण आता एक नंबर झाल्यात. आणि आजचं वातावरण पण मित्रांनो बघा एक नंबर वाटतंय, गाडी चालवायला पण काय वाटत नाही आहे. तर मित्रांनो आपला डिस्प्ले इथे ना 70 70 75ला चालू होतो. आता दाखवतो तुम्हाला, हे बघा, दिसला दिसला दिसला, थोडा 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 दिसतोय, आता दिसेल. याचा प्रॉब्लेम काय झालाय तो नाही माहिती आहे, पण 70 75 आले ना बरोबर चालू होतो. आणि तुषार गेलाय पुढे, तुषारच्या मागे चाललोय म्हणून तो डिस्प्ले तरी चालू झाला. आता मित्रांनो चालू होईल बघा.
हो, हे बघा इथे झालेला आहे 77, 77ला 76, 77, म्हणजे 71 to 80पर्यंत डिस्प्ले चालू होतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बंद, क्लोज. त्याच्यानंतर काहीच दिसत नाही, काहीच. आता हवेमुळे पण माझा आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण गाडीचा आवाज नक्कीच येत असेल, कारण की गाडीची फायरिंग एक नंबर वाटते आणि कॅमेरा एक नंबर कॅप्चर करते ती फायरिंग. मित्रांनो, श्रावण आला ना की श्रावण महिन्यातलं जे वातावरण असतं ना एक नंबर वाटतं, कारण की आजूबाजूला सगळी हिरवळ असते आणि वातावरण पण असं थंड असतं ना. आता एवढं ऊन आहे इथे, पण उन्हाचा थोडाही असा भास वाटत नाही की बाय काय हाय, एकदम थंड हवा लागते, काहीच वाटत नाही, काहीच प्रॉब्लेम होत नाही की या उन्हाचा ऊन आहे तर गाडी चालवायला कंटाळा वगैरे येईल, काहीच नाही वाटत आहे, एक नंबर वाटतंय. या साईडला टोल नाका बांधलाय, भारी वाटतंय. आणि गाड्या पण एक नंबर चालल्यात रस्त्याला, पाऊस नसल्यामुळे तर वा एक नंबरच. ही लोक त्या साईडनं चालले आणि आम्ही ह्या साईडनं आलो. तेजसनं लगेच ओळखून घेतला, भाई कॅमेरा चालू आहे. तर मित्रांनो परत आम्ही ब्रिज विसरलो आणि ब्रिज उतरून परत पाठ पुढे आलो आणि आता परत मागे चाललोय ब्रिजच्या खालतून. आता अजून देवेंद्र वगैरे मागे आहेत, ती एकच गाडी आमची मागे आहे, बाकी आहे. आता त्याला सांगितलं पाहिजे की ब्रिजच्या खालती यायचं आहे, नाही तर तो मस्त सुसाट गडी जाईल पुढे निघून, तो बघत बसणार नाही. आणि इथे एक मंदिर दिसते आपल्याला. अरे गणपती बाप्पाचा, गणपती बाप्पा मोरया. जसं कोणत्या तरी गावात घेऊन आला इथे. आणि पाठीमागे एक नदी होती, त्या नदी बोलला हीच नदी आहे ती, तर तो नदीवर घेऊन चालला, हे कन्फर्म झालंय कोणती तरी नदी आहे. आणि गावातले रस्ते बघा मित्रांनो काय सामसूम आहेत. इकडे सगळे असे फार्म हाऊस आहेत, एक नंबर वाटतंय. तर बाजूला शेती बघा, या साईडला भात वगैरे लावलंय. आणि आता कार्यानं टर्न मारलेला, चल तर आता इकडे आत जायचं आहे. थांबले परत ती लोक तिकडेच. तर मित्रांनो इथे दुकानात खायचं बघा किती घेतलंय. आणि आता ही लोक गेलेत पुढे, तेजस आणि देवेंद्र गेलेत आणि गावट्या आणि तुषार परत मागे गेलेत काहीतरी वडापाव वगैरे घेऊन येण्यासाठी, कारण की वातावरण पण भारी आहे. आणि आता चाललोय नदीच्या किनारी, तर बोललो काहीतरी मस्त गरम गरम पण पाहिजे, तर त्याच्यामुळे ती लोक आता गेलेत वडापावच्या शोधात कुठेतरी मागे परत हायवेला, आणि आम्ही आता चाललोय पुढे. तर आता बघूया, रोड बघा एक नंबर वाटतोय. इथे दोन फाटे फुटले.
किती कमी झाले बघ.
हा बाई, पूर्ण हवा गेली रे, पुढच्या टायरात हवा नाही आहे.
गुरवला फोन लाव, त्याला बोल ही गाडी घेऊन जा, ही पण नाही.
आणि
मग तो बाहेर भरून आलाय.
<laughs> आता दोघांना हे करायला लागेल.
लाव फोन, लाव फोन, लाव फोन. माझा पण फोन एवढ्याकडे.
नाही रिटर्न नाही येत आहेत ती लोक.
मग
तो बोलतो मी जाताना एकटा गाडी घेऊन जाईन पाहिजे तर मग, कारण तो मागे बसला तर पुढचा टायर एवढा दबाव नाही येणार.
मग चालेल. मग स्मशानभूमीची इथे टाकून ठेवू.
मी त्याला मग
पुढचा पूर्ण टायर दबला रे तो.
माझ्या मम्मी जवळ टाकू का?
कुठं आहे स्मशानभूमी?
तिच्या समोर.
ठीक आहे समोर चांगलं ठिकाण आहे.
<laughs> येऊन थांबलो पण कुठे बघा, स्मशानभूमीच्या इथे. वा.
बाबा इथून हायवे दिसतो मी.
तर ह्या साईडला गाड्या बघा किती आल्यात आणि आम्ही सगळ्यात लास्टला तिकडे गाडी लावले. प्लस <coughs> आजूबाजूला निसर्ग बघा एक नंबर वाटतोय. आणि आता आपल्याला इथून ह्या लाकडीवरून आता आपल्याला पलीकडे जायचं आहे तिकडे त्या साईडला.
बटन लावायचा असतो.
सो हे सेम असं आहे ना, आपण टकमकला गेलो होतो तेव्हा होतं असं सेम, आणि त्या साईडलाच आता आलो.
आपला नाही हे पकड.
तर जाऊया.
कामपीठ
आणि ह्या साईडला बघा एक नंबर अशी शेती वगैरे पण केले, खतरनाक वाटतंय. आता तेजस बोलला इथून भरपूर चालायचं आहे, आता भरपूर चालायचं आहे. आता बघूया किती चालायचं आहे ते, कारण हेल्मेट पण घेतलं, हेल्मेट डिक्कीमध्ये नाही राहत आहे. आता हेल्मेट घेऊन एवढं चालायला लागणार आहे, वैताग येणार आहे पूर्ण.
हे घे, याच्याने बांध.
तुझा हा बांधायला बघा काय देतोय, ही वेल मला बोलतो याच्याने बांध.
चल, हे अर्धी कोणाची आहे?
आणि तेजसचा इथे आता ब्लॉग चालू होतोय, सध्या सेटिंग करून घेतोय फोनची.
आम्ही जातो, आम्हाला काय संबंधच नाही, आमचा काही संबंधच नाही.
हा
हे हा चावला तर स्पायडरमॅन.
नाही, लॉक नाही होतो तसा, तसाच असतो तो.
AI future आहे तो.
इथे एकसाथ दोन दोन ब्लॉगर झाले, इथे तेजस पण झालाय आणि आता तिकडून एक नवीन ब्लॉगर आमचा रेडी होतोय, तो पण आता तिकडे दाखवतोय.
बॉटल
यांचं काहीतरी इथे वेगळं चाललंय.
नाही, बॉटल घेऊन येतो आता.
तो पाण्याची बॉटल घेऊन ब्लॉग बनवतोय तिथे आणि गाडी दाखवतोय बघा कशी. तेजसचा ब्लॉग झालेला आहे, आता तेजसची क्लिप झाले. आता तो एक बाय आयफोन ब्लॉगर आलेला आहे तिकडून.
काय बोललाय की नाही काय इथे मित्र आपले उभे आहेत. आणि येत असताना बघा, तुम्ही कधी लोकेशन सांगणार नाही, पण इथे येता आलात तर 4 गेट आहेत. तुम्ही गुगलला 4 गेट म्हणून सर्च करा. तसं बिझनेस चालू केला पाहिजे अकाउंट.
तर फायनली मित्रांनो त्या लोकेशनवरती पोचलोय आता आम्ही इथे.
नाही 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 नाही
आणि ह्या साईडला बघा पुढे मस्तपैकी एकदम नदी आले आणि आता ह्या नदीच्या इथेच लोकेशन आहे कुठेतरी. सो इथेच कदाचित आम्हाला इकडेच यायचं होतं. आणि आता प्लेस बघा मित्रांनो काय खतरनाक वाटतो. आता बघूया हे लोक काय करणार आहेत नक्की. बोलतात इथे की आंघोळ वगैरे करणार आहेत, आता माहिती नाही काय करायचं आहे की, पण प्लेस एक नंबर वाटतो. ह्या साईडला बघा आणि ह्या साईडला बघा, एक नंबर आहे.
चालत जायचं इकडे.
तर लगेच इकडे ब्लॉग चालू झालेले आहे तिकडे मित्रांनो, माहिती आहे काय?
ब्लॉगर आहेत, यांचा चॅनल तुम्हाला मगाशी मी दाखवला युट्यूबवर.
इकडे बघा. आणि हा एक नवीन आपला नवीन ब्लॉगर भाई, बस सांग ना आता.
हा मित्रांनो, नवीन व्हिडिओ चालू करतो आता, नवीन व्हिडिओ बनवायला लागलोय. कोकणकर भटक्या युट्यूब चॅनल आहे आपलं, जरा बघा, मदत करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर गाड्याच्या चॅनल आहे, गाड्याच्या गाडीचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे की कोकणकर भटक्या म्हणून, तसं त्याच्या यूट्यूबचं पण नाव आहे कोकणकर भटक्या यूट्यूब चॅनल. तर पहिलाच व्हिडिओ येणार आहे भावाचा चॅनलवरती, व्हिडिओ नक्की बघा. आणि आपल्या MI SATARKAR BHATKYA ह्या चॅनलवरती आपला दुसरा व्हिडिओ येईल, दुसरा नाही तिसरा व्हिडिओ येणार आहे, कारण की आपण नवीन चॅनल बनवला, जुना चॅनल आपला बंद झाला आहे. आता नवीन चॅनलवर आपण नवीन मेहनत करतोय, तर बघूया कसं काय होतंय ते. तर मित्रांनो भरपूर चालत पुढे आल्याच्या नंतर आहे ना आम्हाला इथे एक छोटासा असा ओढा भेटला एक, हे बघा. आणि ह्या साईडला झाड बघा काय खतरनाक वाटतंय, आणि वरतून पाणी येतंय, एक नंबर वाटतंय.
त्याच्यात मासे पण आहेत बारके बारके.
सो आम्ही तिघेच जण आता पुढे आलोय, बाकीचे लोक अजून मागे आहेत. आणि अजून आम्हाला व्ह्यू नाही भेटलाय, तो नक्की जायचं कुठे आहे. तेजस बोलला 4 गेट लागतील, 4 गेट पार केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल पुढे. तर चौथा गेट पार करून आम्ही आता 5 ते 10 मिनटं झाले चालतोय, अजून काय <laughs> दिसत नाही.
ते गेले तर चालेल ना? नाही पाहिजे खाली उतरेलच पाहिजे.
जाऊया अजून पुढे, आता इथून आपल्याला परत पुढे वरती जायचं आहे.
आत्म्याला शांती नाही रे.
तर फायनली मित्रांनो जो हिडन प्लेस होता त्या प्लेसवरती आम्ही पोचलेलो आहे. आणि व्ह्यू बघा काय खतरनाक वाटतो. आणि पाऊस आला तर आता पावसामुळे थोडं थांबावं लागणार आहे इथे आम्हाला. आणि ह्या साईडला बघा वरती एक नंबर वाटतं. आता आपण वरती जाऊया थोड्या वेळात, ती लोकं आलीत की. पावसामुळे जर थोडं इथं झाडाखाली थांबूया. तिथे आलो आणि पावसाने सुरुवात केली मित्रांनो जोरात. त्या साईडला हे बघा पूर्ण पाऊस आला. नशीब आम्हाला इथे एक झाड भेटलं आहे, तर ह्या झाडाखालती आता थोडंसं बसलो आम्ही इथे, कारण की ही लोकं अजून आली नाहीत तेजस वगैरे. आता ती लोकं जेव्हा येतील तेव्हा माहीत नाही, कारण ही लोकं बोलतात आंघोळ वगैरे करणार आहे. तर आता आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर मग आता रिटर्नचा प्रवास आपला. पण आता प्लेस वरती भारी आहे, खालती काही एवढा वाटत नाही, पण वरती एक नंबर दिसतो ते बघा तिकडे त्या साईडला. पण आता पाऊस आला <coughs> आणि पावसात भिजू नाही शकत. आता हे लोक आंघोळ वगैरे करणार आहेत, तर बघूया कसं काय करतात ते. तिथे पाऊस बघा मित्रांनो काय खतरनाक आलाय, एकदम जोर <laughs> जोर जोरात पाऊस आला एकदम.
माझं तुम्ही कोणाला सांगू नका, तुमचं मी कोणाला सांगणार नाही.
आणि मी या झाडाच्या खालती इथे नुसतं थांबलोय, कारण भिजायचं तर नाही आहे.
पकड,
आणि जर भिजलं ना तर मग घरी एकदम बेकार शिव्या खायला लागणार आहेत.
मी असं पकडलं असं हा ना हातात दिल्याच्या नंतर.
आणि तेजस आणि हे लोक अजून यायची बाकी आहेत.
आणि आम्ही पित आहोत ज्यूस.
आता बघू <laughs> गावठ्यानं मस्त स्प्राईट काय आहे तो फंटा फंटा भरून ठेवला इकडे.
आणि आम्ही ज्यूस ज्यूस फंटा फंटा.
एक नंबर पावसाने तर पूर्ण धुमाकूळच घातलाय आता. मित्रांनो पुढे आलो, पाऊस गेलाय आणि एक नंबर वाटतंय बघा या साईडला. आणि तेजस मस्त तिकडे त्या साईडला गेला. पाणी बघा केवढा आहे, एकदम खोल आहे. अजून 2 माणसं आमची वरतून यायचीच आहेत. आम्ही मगाशी तिथे होतो त्या झाडापाशी, आता इथे आलो वरती. हा बघ काय झालं या साईडला मित्रांनो, वडापाव घेऊन आले ती लोक आणि तो बघा तिकडे उडी मारायला गेलाय.
हा
पुढे हा
मार
बाबा तुझ्या
वाट खतरनाक. तर इथे वडापाव घेऊन आलेत, प्लस कुरकुरे वगैरे आहेत, या साईडला पण आहेत. आणि इथे आमची कचऱ्याची थैली ठेवले, सो कचरा पण आम्ही इथे घेऊन जाणार आता सोबत. गावठ्या मस्त वडापाव घेतोय.
तर फायनल मित्रांनो इथे पोहून वगैरे झालं आहे आता आणि निघालो आहे घरच्या दिशेने आता परत रिटर्न. सगळी तयारी वगैरे केली आणि आता निघालो आहे. आणि परत आमच्या जाण्याची वाट बघा कसली खतरनाक वाटते. आणि आता तर मगाशी पाऊस आला, ॲक्च्युली पाण्यात जाणार नव्हतो पण पाऊस आला आणि पावसातच भिजलो. मला आता काय मतलबच नाही, आता पाण्यात गेलं तर काय <coughs> फायदा नाही. मग उतरलो डायरेक्ट पाण्यामध्ये, पोलो वगैरे, आणि आता डायरेक्ट निघालो. ही लोकं बघा सगळी वैतागलेत आता इथे. सगळ्यांनी आपापले ब्लॉग बंद केलेत आता. आता कोणाचा ब्लॉग चालू नाही, कोणी संपवला नाही काय नाही, अर्धाच फक्त येताना बनवला तेवढाच, बाकी त्याच्यावर काही नाही केलं आहे. तर बघूया काय करतात ती लोकं पण, आणि आपला व्हिडिओ पण बघूया. जाऊया गाडीपाशी आणि गाडी काढून निघूया घरच्या दिशेने. तर फायनली मित्रांनो जिथे गाड्या पार्किंगला लावलेल्या तिथे आलो आहे आता. आणि गाड्या आता बघा मित्रांनो, मगाशी तर आम्ही इथे आमची लास्ट होती गाडी इथे लावली तर, आणि आता बघा तिकडे लास्टपर्यंत गाड्या गेल्या त्या पुढे. तर हा ब्लॉग मी इकडे एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला bye bye, tata, see you.